तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण सातत्यानं mhada किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहीत आहे की सध्या प्रत्येक अर्जदार हा म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या सोडतीकडे डोळे लावून बसलेला आहे की मुंबईमध्ये जी काही सोडत जाहीर होणार नाही ती कधी होणार आहे, की मुंबईमधील घरे किती असणार आहेत, कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे असणार आहेत, नेमकं त्याची जाहिरात कुठल्या महिन्यात निघणार आहे, त्याचा निकाल कुठल्या महिन्यामध्ये लागू शकतो, हे एक अंदाजित माहिती काढण्याचा पुरेपूर प्रयत्न करतायत. आणि आपण सुद्धा सातत्यानं mhada किंवा इतर माध्यमातून आपल्याला जी काही माहिती मिळते ती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत असतो, जेणेकरून आपल्याला त्या योजनेचा लाभ घेता यावा. पण आता सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न होता मित्रांनो की मुंबईच्या लॉटरी संदर्भातला, आणि त्याचाही अपडेट नुकतंच मिळालेला आहे की जे काही मुंबईची लॉटरी ऑगस्टमध्ये जाहीर होणं अपेक्षित होतं, म्हणजे म्हाडाने सांगितल्यानुसार ऑगस्टमध्ये ही जाहिरात, याची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार होती. पण आता त्याच्या पूर्वीच, म्हणजे डेडलाईन जी काही म्हाडाने सांगितली होती त्याच्या पूर्वीच आता कुठेतरी मुंबई मंडळाची जाहिरात काढली जाणार आहे आणि त्या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, ज्या ज्या अर्जदारांना असं वाटतं की मुंबईमध्ये आपलं हक्काचं घर असावं, कारण प्रत्येकजण मुंबईमध्ये नोकरीसाठी किंवा रोजगारासाठी येत असतो आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो तो म्हणजे घरांचा. आणि मग परवडणाऱ्या दरामध्ये घरं देण्याचे काम ही mhada संस्था करत असते. किंबहुना म्हाडाच्या बाबतीत असं आहे की जी काही घरांची संख्या आहे ती खूप कमी असते आणि अर्जांची संख्या जास्त असते आणि त्याच्यामुळे ही म्हाडाची लॉटरी काढली जाते. म्हणून आता मुंबईमध्ये किंवा मुंबई व्यतिरिक्त इतर जे काही मंडळ आहेत त्या मंडळामध्ये सातत्यानं म्हणजे दरवर्षी म्हाडाद्वारे लॉटरी काढली जाते. आता मुंबईची लॉटरी मागच्या वर्षी काढली होती मित्रांनो, सन 2023 रोजी साधारणतः 4000 घरांची लॉटरी मागच्या वेळेस काढली गेली होती आणि त्या लॉटरीमध्ये आपण पाहिले की बऱ्याच विजेत्यांना घरे लागलेली आहेत आणि त्यांच्या हक्काच्या घराचं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे. आता त्याच वेळेस अनेकांनी प्रश्न केला होता की पुढील लॉटरी कधी येणार आहे, मुंबईची पुढील लॉटरी कधी घोषित होणार आहे. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जी काही माहिती आम्हाला मिळाली, म्हणजे आजच जे अपडेट मिळाले, जी 24 तासनुसार जे काही अपडेट मिळाले त्याच्यानुसार मित्रांनो आता मुंबईची अपकमिंग जी काही लॉटरी ऑगस्टमध्ये काढणं अपेक्षित होतं ती आता जुलैमध्ये काढली जाणार आहे. अर्थातच या मुंबईच्या mhada मंडळाची लॉटरी याची जाहिरात जुलैमध्ये प्रसिद्ध केली जाणार आहे आणि ऑगस्ट एंडपर्यंत याची सोडत जाहीर केली जाणार आहे, अर्थात निकाल जाहीर केली जाणार आहे, असे प्राथमिक स्वरूपात माहिती मिळत आहे, जी मी सांगितलं की झी 24 तासच्या माध्यमातून आम्हाला ही माहिती मिळालेली आहे. आज शनिवार आहे मित्रांनो आणि उद्या रविवार आहे. सोमवारी मी याच्या संदर्भात म्हाडातून अपडेट नक्कीच घेईन की नेमकं काय आहे, कधीपर्यंत जाहीर होऊ शकते, काय अपडेट आहे त्यांचं, की काय काय घरे, कुठे कुठे घरे असणार आहेत, ही सगळी माहिती देतो. पण सध्यापर्यंत म्हाडातून जी काही माहिती आम्हाला मिळालेली आहे, म्हणजे आम्हाला जे काही अपडेट मिळतात त्याच्यानुसार जे काही लोकेशन सांगितले मित्रांनो ते आहे सगळ्यात पहिलं लोकेशन आहे, अतिशय महत्त्वाचं लोकेशन आहे, ते म्हणजे गोरेगाव. आता गोरेगाव या ठिकाणी 2 ते 3 प्रकल्पामध्ये घरे उपलब्ध केली जाणार आहेत. गोरेगाव या ठिकाणी जो म्हाडाचा पंचतारांकित प्रकल्प आहे, जवळजवळ 322 घरे त्या ठिकाणी बनत आहेत, 2 BHK आणि 3 BHKची. तर त्याही ठिकाणी आम्ही लवकरच साईट व्हिजिट करून तेथील माहिती घेणार आहोत आणि तेथे जे काय म्हणजे घरं कशी असणार आहेत, आजूबाजूची लोकॅलिटी कशी असणार आहे, फॅसिलिटीज काय काय असणार आहे, कारण तो पंचतारांकित प्रकल्प आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला स्विमिंग पूल, जिम, डक पार्किंग, चार्जिंग पॉईंट्स हे सगळ्या सुविधा तुम्हाला म्हाडातर्फे देण्यात येणार आहे. म्हणून त्या प्रकल्पाला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झाले. पण अजूनही त्या प्रकल्पाच्या घराची किमती काय असतील याच्या बाबतीत मात्र म्हाडातून अधिकृत माहिती मिळत नाही. फक्त जनरल माहिती सांगितली की 80 ते 85 लाखाला 2 BHK आणि 1.25 कोटीपर्यंत 3 BHK जाईल अशी एक प्राथमिक माहिती दिली जात आहे. आता म्हणून मित्रांनो, हा जो काही प्रकल्प आहे तो 35 मजल्याचा टावर आहे मित्रांनो. त्या 35 मजल्याच्या टावरमध्ये ही घरे बनवली जात आहेत आणि अतिशय चांगलं लोकेशन आहे, उत्तम कनेक्टिव्हिटी आहे. स्टेशनपासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावरती आहे, म्हणजे वॉकेबल आहे. अशा ठिकाणी ही घरे तयार होतात. कारण जो पहिला प्रेमनगरचा प्रकल्प आहे मित्रांनो, प्रेमनगर गोरेगाव जो 416 स्कीम कोड क्रमांक होता किंवा 412 स्कीम कोड क्रमांक EWS, त्याच प्रकल्पाच्या कॉम्प्लेक्समध्येच ही घरे तयार होत आहेत. म्हणजे एकंदरीत एकाच प्रकल्पामध्ये EWS, LIG आणि HIG, MIG चारही प्रकल्प पहिल्यांदाच गोरेगावमध्ये एकाच कॉम्प्लेक्समध्ये बनवले जात आहेत. कारण लिंक रोडला सुद्धा आपण पाहिले की 1 BHKचा प्रकल्प आहे, त्या ठिकाणी EWS प्रधानमंत्री आवास योजनेचा प्रकल्प आहे. तर याच्यामध्ये ही 322 घराव्यतिरिक्त जवळजवळ 300 ते 400 घरे ही मागील लॉटरीतील असतील असं माहिती मिळत आहे. ही जुनी घरे आहेत जे काही कारणास्तव नाकारले असतील किंवा 2-2 3-3 घरे लागल्यामुळे ती घरे नाकारले असतील, काही जण अपात्र ठरले असतील, तर तीही घरे या लॉटरीमध्ये समाविष्ट केली जाणार आहेत. गोरेगावचा प्रेमनगर झाला, लिंक रोड झाला. आता गोरेगाव सिद्धार्थनगरमध्ये जर तुम्ही आलात तर सिद्धार्थनगरमध्ये सुद्धा काही घरे उपलब्ध होतील अशी सुद्धा माहिती मिळालेली आहे. त्याशिवाय पत्राचाळच्या संदर्भात मी माहिती काढण्याचा प्रयत्न केला, पण पत्राचाळ या ठिकाणी घरांचं काम सुरू आहे, इमारतीचं काम सुरू आहे, ते सुद्धा काही महिन्यामध्ये पूर्ण होणार आहे. पण अद्यापही त्याच्यात घरे किती असतील ही माहिती अद्यापही मिळालेली नाही आहे. पण लिंक रोड, प्रेमनगर येथील कन्फर्मेशन आहे, तिथे घरे उपलब्ध केली जाणार आहेत. सिद्धार्थनगर याही ठिकाणी काही घरे असणार आहेत आणि त्याशिवाय खाजगी विकासकाची काही घरे आहेत ती सुद्धा गोरेगाव या ठिकाणी उपलब्ध केली जाणार असल्याचं आत्तापर्यंत अपडेट मिळालेलं आहे. दुसरं लोकेशन आहे मित्रांनो अतिशय महत्त्वाचं, विक्रोळी, कन्नमवारनगर विक्रोळी या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात घरांचं काम सुरू आहे. त्या ठिकाणी सुद्धा 1 BHK आणि 2 BHKची घरे ही उपलब्ध केली जाणार आहेत. आता त्यांचा कार्पेट एरिया काय असेल, त्यांचे सॅम्पल फ्लॅट कसे असेल, त्याचा लवकरच उद्याच मी त्याचा व्हिडिओ टाकेन, म्हणजे आज जर मला हे मिळालं तर. म्हणून कन्नमवारनगर या ठिकाणी अतिशय चांगली संधी आहे तुम्हाला यातून घरे घेण्याची. आणि कन्नमवारनगर ठिकाण हे आपल्याला माहिती आहे की हायवेपासून जवळ आहे, लोकॅलिटी चांगली आहे, कनेक्टिव्हिटी खूप चांगली आहे, स्टेशनपासून जवळ आहे आणि त्याच्यामुळं मागील अनेक वर्षापासून कन्नमवारनगर येथील घरांनासुद्धा खूप चांगला प्रतिसाद मिळताना दिसून येत आहे. आता कन्नमवारनगर या ठिकाणी 1 BHK आणि 2 BHKची एकूण 350 घरे उपलब्ध होतील अशी एक माहिती मिळालेली आहे. पण या नंबरमध्ये थोडेफार चेंजेस होऊ शकतात, ज्यावेळेस फायनल डिसिजन होईल त्यावेळेस मात्र ही घरे वाढवू शकतात. कारण सध्या म्हाडाकडून घरांचा सर्वे सुरू आहे मित्रांनो, कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे आहेत, किती घरे आहेत, जुनी घरे किती आहेत, नवीन घरे किती आहेत, किती घरे रेडी टू मूव्ह आहेत, किती घरे कंप्लीशन होणार आहेत, ही सगळी माहिती डेटा कलेक्ट करण्याचं काम सध्या सुरू आहे. त्याच्यामुळं सध्यापर्यंत फक्त 1900 घरांचा डेटा त्यांनी सांगितलेला आहे, पण हा डेटा 2500च्या वर जाणार आहे असे कुठेतरी माहिती मिळालेली आहे.
तिसरं महत्त्वाचं लोकेशन आहे मित्रांनो वडाळा अँटॉप हिल. अँटॉप हिल वडाळा या ठिकाणी मागील लॉटरीतील काही घरे उपलब्ध आहेत आणि ती घरेसुद्धा या सोडतीमध्ये समाविष्ट केली जाणार आहेत. आपल्याला माहिती आहे की वडाळा या ठिकाणी जे काही घरं आहेत तेथील अनेकांनी घरे सरेंडर केली होती लोकॅलिटीमुळं म्हणा किंवा इतर कारणामुळं. तर त्या ठिकाणी EWच्या किमती 40 लाखाच्या आसपास होत्या आणि म्हणून खरंच त्या EWS वाल्यांना परवडतील का म्हणून अनेकांनी ते घरे कॅन्सलसुद्धा केली होती. लोकेशनमुळे अनेकांनी घरे कॅन्सल केली होती आणि तेथील घरेसुद्धा या लॉटरीमध्ये समाविष्ट केली जाणार आहेत. पण तेथील घरांच्या किमतीसुद्धा अवकाशात असतील तरच आणि तरच त्या ठिकाणी चांगला प्रतिसाद मिळेल, अन्यथा त्या ठिकाणी प्रतिसाद मिळणार नाही. हे चौथं महत्त्वाचं लोकेशन आहे मित्रांनो बोरिवली. आता बोरिवली या ठिकाणी जशी माहिती मिळते की मागाठणे या ठिकाणी मागच्या वेळेस लॉटरी झालेली आहे, पण आता चारकोप साईडला चारकोप पट्ट्यामध्ये काही घरे उपलब्ध होतील, मालाड मालवणी पट्ट्यामध्ये काही घरे उपलब्ध होतील अशी एक माहिती मिळते. पण नेमकं लोकेशन कळत नाही आहे, कारण नेमकं चारकोप आहे, महावीरनगर आहे, मालाड मालवणी आहे, पण या ठिकाणी जे नव्याने काही जुन्या लॉटरीतील काही घरे आहेत ती यामध्ये समाविष्ट केली जाऊ शकतात असे कुठेतरी अपडेट मिळालेलं आहे. म्हणून एकंदरीत बरीच लोकेशन्स आहेत. त्याशिवाय जे काही खाजगी विकासकांच्या योजनेमध्ये सुद्धा दक्षिण मुंबईमध्ये आणि मुंबई उपनगरमध्ये सुद्धा बऱ्याच मोठ्या प्रमाणात घरे उपलब्ध होणार आहेत. त्याच्यापैकी विक्रोळीमध्ये सुद्धा बरीच घरे उपलब्ध केली जातील अशी माहिती मिळत आहे. आणि म्हणून आपण ज्या ज्या ठिकाणी लोकेशन सांगितले, ज्या ज्या ठिकाणी घरांची माहिती सांगितली, प्रत्येक ठिकाणी जाऊन व्हिजिट करणार आहोत आणि तेथील संपूर्ण माहिती घेऊन आम्ही येणार आहोत. खरं तर मित्रांनो जे काही घरांची संख्या आतापर्यंत फक्त 1900 घरे उपलब्ध केली जातील असं सांगितलं असलं तरी मी सांगितलं की सर्वे सुरू आहे, कलेक्शन सुरू आहे. प्रत्येक विभागीय जे कोणी अभियंता असतील त्यांना ते आदेश दिलेत की जेवढे जेवढे घरे विक्रीसाठी उपलब्ध होतील, जेवढी जास्त वाढवता येतील, जेवढी जास्त संख्या वाढवता येईल तेवढी वाढवण्याचा प्रयत्न करण्याचे आदेश कुठे दिलेले आहेत. आणि त्याच्यामुळं आता सगळ्या विभागातील डेटा कलेक्ट झाल्यानंतर याची सोडत काढण्याची किंवा याची जाहिरात प्रसिद्ध करण्याची तयारी केली जाणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. आता हे जे काही अपडेट आहे मित्रांनो, अपडेट जसं सांगितलं की लेटेस्ट मिळालेलं आहे, कारण मागचं अपडेट होतं की ऑगस्टमध्ये काढू, पण आता ही जुलैमध्ये काढली जाणार असल्यामुळं तुम्हाला लवकरात लवकर तुमचे कागदपत्र तयार करणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण ऐन वेळेवर तुमची धावपळ नाही झाली पाहिजे. आता नेमका म्हाडाच्या लॉटरीचे तुम्हाला काय काय आवश्यक डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यावर मी वेगळा व्हिडिओ बनवेल, पण सध्या तरी सद्यस्थितीत महत्त्वाचे documents domicile certificate, income certificate, तुम्ही जर नोकरी असेल तर तुमचं IT returns आणि तुमचं जे काही आधार कार्ड, पॅन कार्ड इतर डॉक्युमेंट्स आहेत हे तुम्हाला देणं अतिशय आवश्यक आहे, ते तुम्ही तयार ठेवा. मेन दोनच आहेत मित्रांनो, इन्कम सर्टिफिकेट तहसीलचं आणि डोमिसाईल सर्टिफिकेट तहसीलचं जर तुम्ही नोकरी करत नसाल तर. बाकीचे डॉक्युमेंट्स तुम्हाला लगेच मिळू शकतात किंवा जे काही कॅटेगरी असतील तर कास्ट सर्टिफिकेट आहे किंवा व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे, इतर जे काही विशेष प्रवर्ग आहेत, अंध व अपंग प्रवर्ग आहे किंवा कलाकार प्रवर्ग आहे, पत्रकार प्रवर्ग आहे, असे वेगवेगळ्या प्रवर्गातील अर्जदारांना हे सगळे डॉक्युमेंट्स तयार करणं तितकंच महत्त्वाचं आहे, तरच तुम्हाला कुठेतरी या लॉटरीमध्ये समाविष्ट किंवा लॉटरीमध्ये सहभागी होण्याची संधी मिळणार आहे. तर परत सांगतो मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी लोकेशन सांगितलेले आहेत आम्ही सोमवार ते मंगळवार याची माहिती घेऊ आणि त्याच्यानंतर जे काही साईट्स आहेत त्या प्रत्येक साईटवर जाऊन आम्ही व्हिजिट करून इत्यंभूत माहिती लवकरच घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.